तर फायनली आलो आहे मंदिरामध्ये आणि मंदिरामध्ये तुम्ही बघू शकता पुढे इतकी छान रांगोळी काढली आहेत मित्रांनो आणि खूप मेहनत मेहनत पण घेतली आहेत. आणि त्याच्यावर लिहिलं आहे पावले चालते पंढरीची वाट. अ- अतिशय एकदम छान अशी रांगोळी काढलेली आहेत मंदिरापुढे, विठ्ठलापुढे. तर पुढे पण व्हिडिओ बघा, छान आहेत एकदम, खूप मजा येणार आहे. तर फायनली ही स्वरा आहेत मित्रांनो, माझ्या मोठ्या भावाची मुलगी. आणि इकडे बघा सर्वांनी आवरून सावरून मस्तपैकी मंदिरामध्ये आलेले आहेत सर्वजण. आणि माझी आजी आहेत, ती मला दाखवायचा प्रयत्न करते आणि ती माझी मजाक पण करते थोडी. आणि इकडे बघू बघू शकता तुम्ही मंदिराला एकदम अतिशय एकदम छान असं सजावट केली आहे. आणि इकडे बघा सर्व लेडीज वगैरे आहेत आणि सर्वांनी मस्तपैकी मे मेकअप वगैरे करून सर्व रेडी झालेले आहेत मंदिरा मंदिरासाठी, कारण आज एकादशी असल्यामुळे. तर पुढे पण एकदम मस्त मस्त व्हिडिओ बनवले आहेत मित्रांनो आम्ही. तर पुढे पुढच्या भागामध्ये ना फु फुगडी वगैरे लेडीज लोकं, बायका लोकं खेळतात ते आणि तुम्हाला अतिशय एकदम छान वाटणार आहेत. आणि इकडे बघू शकतात मित्रांनो पंढरी आणि आपले पांडुरंग आणि आपली रुक्माई माता एकदम छानपणे दिसतात, कारण मंदिरामध्ये ना अशी एकदम मस्त सजावट केल्यामुळे मंदिराला शोभा आलेली आहे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये बघू, मस्त मजा येणार आहे. पूर्ण व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा.
ए दीदीला घे, दीदीला, ए दीदीला घे, दीदीला. ए पोरींना तुम्ही इकडे खेळा, ए तुम्ही इकडे खेळा इकडे.
तर मित्रांनो बघितला तुम्ही व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की लाईक करा आणि कमेंट करून सांगा. तर आज एकादशी आषाढी असल्यामुळे ना सजावट कशी वाटली तुम्हाला मंदिराची आणि मंदिर कसं वाटलं ते नक्की सांगा. तर
बघू शकतात मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही हा व्हिडिओ शूट केलेला आहे. आणि तुम्ही पाठीमागं बघू शकता ते विठ्ठलाची आणि रुक्माईची मंदिर एकदम सजावट एकदम छानपणे केलेली आहे. तर आज मी माझ्या वाईफला विचारतो एकादशी तिची कशी गेली आणि आम्ही आज कशी साजरी केली, तर तुम्हाला दाखवतो. तर कशी गेली आज एकादशी, आषाढी एकादशी तुला आज कशी वाटली या कमेंटमधून नक्की, व्हिडिओमधून नक्की सांग. एकादशी, आजची एकादशी आज तुला किती आनंद झाला आहे आणि आजचा दिवस तुला कसा वाटला बुवा, का आषाढी एकादशी निमित्त तू तुला कसं वाटतंय बा, तुझ्या मनाला कसं वाटतंय?
आज मला खूप छान वाटलं. मी आज खूप खूप आनंद घेतला इथे. फुगडी खेळली, विठ्ठलाचं दर्शन घेतलं, सर्व आम्ही फुगडी वगैरे खेळलो, मुलं पण छान मस्त खेळले. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.
आणि मित्रांनो इकडे बघू शकतात असं आहे मंदिर इकडं, आणि या छोट्या छोट्या मुली आहे हे बघा, यांना पण अगदी छान वाटलं आहे मंदिरात आणि त्यांनी पण खूप एन्जॉय केलेला आहे. इकडे बघू शकतात. आणि मित्रांनो इकडे पण बघू शकतात विठ्ठलाची मंदिरची मूर्ती आहे. तर नक्की आम्हाला कमेंट करून सांगा तुम्हाला विठ्ठलाची आणि रुक्माईची मूर्ती कशी वाटली. तर तुम्ही बघू शकता सजावट पण एकदम अति छान केलेली आहे, त्याच्यामुळे देवाला पण एकदम म्हणजे देव देव पण एकदम उठून दिसतात आहेत मित्रांनो. व्हिडिओ तुम्ही बघू शकतात. तर अशा प्रकारे आम्ही हा ब्लॉग शूट केलेला आहे मित्रांनो. धन्यवाद.
फायनली आमचं सर्वांचं दर्शन झालं आहे आणि आम्ही सर्वांनी एन्जॉयमेंट पण केलं आहे. आणि आता तुम्ही बघू शकतात आजी डोक्यावरती तुळस घेऊन चालली आहे. आता आजीच्या पाठीपाठी मागे आम्ही पण चाललो आहे आजीसोबत घरी. आजी आता आम्हाला म्हणजे तुम्हाला आम्हाला अभंगवाणी बोलून दाखवणार आहेत. आणि जर आजीचा तुम्हाला अभंगवाणी जर आवडल्यास तर आजीसाठी एक लाईक करा. तर ठीक आहे.
च्या भावाला वाळंदी वचन मुक्ताबाईच्या भावाला सोन्याचा पिंपळ हाय काय कोणाच्या गावाला, हाय काय कोणाच्या गावाला. पिंपळाचे लांब लांब पान, पिंपळाचे लांब लांब पान.
तर मित्रांनो, एकादशीच्या आषाढी आज आहे, त्यामुळे मित्रांनो या छोटे छोटे मुलं आलेले आहेत आणि या अगदी डान्स करून खूप दमलेले आहेत मित्रांनो. बघा हा सिद्धार्थ आहे, हा माझ्या मोठ्या भावाचा मुलगा आहे आणि ही माझ्या मामाच्या मुलीची मुलगी छोटी. तुझं नाव काय बाळा? हा श्रुती नाव आहे, ती सांगते ते, पण तिचा आवाज ॲक्च्युली छोटा असल्यामुळे मी सांगतोय वरनं, श्रुती नाव हिचं. आणि ही बघा मित्रांनो, ही ही खायला आलेली मंदिरात एकादशी आज असल्यामुळे हिला उपवास नाही, त्याच्यामुळे ही वेफरनीच उपवास सोडतीये. आणि हिचं नाव प्रांजल आहे आणि ही बोट करते वरती स्वराकडे, ही स्वरा पण खातीये. तर मित्रांनो बघू शकता ही स्वरा आहे, माझ्या मोठ्या भावाची मुलगी आहे आणि ही ॲक्च्युली कुरकुरे खातीये आणि खूप आनंद घेतात ते छोटी छोटी मुलं खूप छान असतात. एक म्हण आहे, एक मूल सुंदर फूल, ती अगदी बरोबर बोललेलं आहे. तर बघू शकतात कशा प्रकारे गाडी घाण झाली आणि पाऊस खूप झाल्यामुळे ना गाडी धुवायची वेळ आलेली आहे. गाडी घाण झाली आणि मी तिला क्लीन करतोय, कारण ना आम्हाला स्वामी समर्थाच्या मंदिराकडे जायचं आहे आणि तिथे जाऊन ना दर्शन पण घ्यायचं आहे स्वामींचं आणि स्वामींच्या मंदिराची मूर्ती पण तुम्हाला दाखवणार आहेत. आणि मित्रांनो मेन म्हणजे गाडी गाडी ना वॉश नव्हती केली म्हणून आता वॉश करतोय. आणि गाडी वॉश केल्यानंतर ना तर सर्वे सर्वजण आम्ही जाणार आहे स्वामीच्या मंदिरामध्ये. तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर नमस्कार मित्रांनो, फायनली आलो आहे स्वामी समर्थाच्या मंदिरामध्ये. तुम्ही बघू शकता पाठीमागे हे बघा गायत्री चाललेली आहे. तर मित्रांनो हे स्वामी समर्थाचं मंदिर आहे आणि मध्ये पण तुम्हाला दाखवणार आहेत स्वामींचं मंदिर आणि गाभारा पण दाखवणार आहेत मध्ये. अगदी खूप छानपणे आणि एकदम मस्त नटवलेलं आहे स्वामींची मूर्ती. अशा प्रकारे इथं आलेलो आहेत आणि पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. हे बघा मित्रांनो, हे उंबराचं झाड आहे. ज्यावेळेस आपण पायथ्याशी जातो मंदिरातून, ज्यावेळेस एंट्री असते, एंट्री जेव्हा करतो त्यावेळेस हे उंबराचं झाड आपल्याला लागतात. तर बायका इथनं अकरा फेऱ्या किंवा एकशे एक फेऱ्या मारतात, कारण असतं कोणाकोणाच्या मनामध्ये काही ना काही एक एक चिंता असते आणि काही ना काही एक मागणं असतं. त्याच्यामुळे आपल्या संसार सुखमय आणि चांगला व्हावा यासाठी प्रदक्षिणा घालतात या उंबराच्या झाडाला. आणि मित्रांनो तुम्हाला पण स्वामींची मूर्ती पण दाखवणार आहेत. मध्ये एकदम छानपणे नटवलेलं आहे स्वामींची मूर्ती आणि एकदम उत्तम पद्धतीने नटवलेलं आहे. तर पाठीमागे तुम्ही बघू शकता हे स्वामींचं मंदिर आहे. स्वामींच्या मंदिरात पण आपण दर्शन बघणार आहोत. तर भेटूया.
तर या पायऱ्या आहेत मित्रांनो, एकदम छानपणे आणि साफसफाई पण अगदी छान आहे. कुठे पण कचरा तुम्हाला दिसणार नाही मंदिराच्या अवतीभोवती. हे बघा मित्रांनो, तुम्हाला आता मी गाभाऱ्याकडे नेतोय. तर बघू शकतात मित्रांनो, हे सर्व बायका लोक आहे जप करतात ते माळीचा. मित्रांनो, कसं वाटलं तुम्हाला मंदिर आणि आतमधलं गाभार, स्वामींची मूर्ती तुम्हाला कशी वाटते नक्की कमेंट करून सांगा. असा आमचा साधा भोळा ब्लॉग आहे, हा पहिलाच ब्लॉग आहे आमचा मित्रांनो. नक्की सबस्क्राईब आणि लाईक करा शकतात. हे लहान लहान मुलांना पण छान वाटतंय आणि त्यांना पण छान वाटतंय, खेळतात तिथे. मित्रांनो, वीरू काय खाते, चला वीरूकडे जाऊया, त्याला विचारू काय खातोय. तर विराज काय खातो तू? मम्मी सोबत काय खातो? केळी खातो? मला दे, मला दे. तर मित्रांनो, हा विराज आहे, हा माझ्या भावाचा मुलगा आहे. तर हा केळी खातोय आणि त्याचबरोबर वेफर पण खातोय. खा तू, खा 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 खा. तर इकडे बघूया, इकडे तर लहान लहान मुलांची तर पार्टी चालू आहे. आणि मित्रांनो, मंदिर कसं वाटतंय तुम्हाला नक्की सांगा. तर मित्रांनो, मंदिर तुम्हाला कसं वाटतं नक्की कमेंट करून सांगा. तर तुम्हाला स्वामींची मूर्ती पण दाखवतो, चला. तर मित्रांनो, आलो आहे आपण आता मंदिरामध्ये आणि मंदिरामध्ये तुम्हाला समोर दिसत स्वामींची मूर्ती. मित्रांनो, ही बघा, ही आपले स्वामी. तर स्वामींची मूर्ती तुम्हाला कशी वाटली मित्रांनो नक्की कमेंट करून नक्की सांगा, ठीक आहे. आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, हा आमचा पहिला ब्लॉग आहे. तर अलीकडे पण छोटे छोटे फोटो ठेवलेले आहे. इथे गणपती बाप्पा आहे, इकडे तुळजाभवानी माता आणि इकडं इकडे कृष्ण आहे आणि इकडं दत्त आहे आणि इकडं आपले स्वामी. त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे इकडं पण तेच फोटो आहेत. आणि इथं महादेवाची पिंड आहेत मित्रांनो. आणि इथे मित्रांनो ज्यावेळेस बायका लोक येतात, ज्यावेळेस आरती वगैरे होते आणि जे काही भाविक येतात इथं बसतात जपायला, माळ जपतात. आणि इथं बघू शकतात मित्रांनो, इकडे माझी मम्मी आहे आणि वीणा घेऊन तार वाजवते स्वामींची. कारण आज आषाढी एकादशी असल्यामुळे ना थोडा टाइम पण देवासाठी आपण दिला ना तर परमेश्वर आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये काही गोष्टींची काहीच कमी ठेवत नाही मित्रांनो. तर ठीक आहे, मी स्वामींची मूर्ती बघितली आणि नक्की सांगा स्वामी आपले कसे दिसतात आणि अगदी छानपणे त्यांना नटवलेलं आहे फुलांनी.
मित्रांनो ही बघा, ही प्रांजल ही वरती येण्या-, येण्याचा प्रयत्न करते, पण मित्रांनो बघा तुम्ही कशाचा पण सपोर्ट न घेता आणि कशाला पण हात न लावता ती स्वयं मंदिरात प्रवेश करते, स्वामींकडे चाललेली आहेत. तर मित्रांनो बघा, असं कौतुक ना कमी भेटतं आपल्याला बघायला. आणि लहान मुलं जर म्हटलं तर माणसाचा जो दिवस असतो ना तो कसा निघून जातो कळत नाही. तर मित्रांनो बघा, प्रांजल हाय कर, हाय हाय कर, हाय बाय. बघा मित्रांनो, तिचं लक्ष नाही तर ती येते खाली. तर एक वय असतं मित्रांनो, एक वय असतं लहान पोर पोरांचं एक जे वय असतं ते खेळण्याचं. एकदा तर जे लहान मुलं मोठी झाली ना तर ते परत लहानपण येत नसतं मित्रांनो. तर इकडे बघा, हा सिद्धार्थ आहे. तर तुम्हाला सांगितलंच आहे, हा माझ्या मोठ्या भावाचा मुलगा आहे आणि हा सिद्धार्थची ही स्वरा बहीण आहे, ही तिची मोठी बहीण आहे. तर हे दोघं पण, अ, पायऱ्या, पायऱ्यावरती खाली येतात ते आणि आनंद घेतात आहे मंदिराकडे. तर अशा प्रकारे हे जे मंदिर आहे आणि त्याच्या अवतीभोवती ही गायत्री बसलेली इथं. ॲक्च्युली हिने पण जरा फुगडी फुगडी खेळली मंदिरात आणि ती दमली, त्याच्यामुळे ती आता विश्रांती घेते खुर्चीवर बसून. चला आपण तिला दोन शब्द विचारू. अ, तर गायत्री, तुला आजचा दिवस आणि आज असे आजचा तुला दिवस कसा गेला आणि तू काय एन्जॉयमेंट केलं, थोडं सांगशील का व्हिडिओमधनं?
काही नाही, मंदिरामध्ये आलो, दर्शन केले, फुगडी खेळलो, खूप सारा आनंद असा गगनात मावेना झालेला आहे. तर आता आम्ही श्री स्वामी समर्थ केंद्रात आलेलो आहे, भगीर येथे, जिल्हा नाशिक. तर मित्रांनो, कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला स्वामी समर्थाचं केंद्र विठ्ठल मंदिर कसं वाटलं.
तर मित्रांनो, ही सांगते विठ्ठलाचं मंदिर जे आपण बघितलं व्हिडिओमध्ये, तर ते तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. आणि त्याचप्रमाणे आमचे जे कॉमेडी व्हिडिओचे जे व्हिडिओ आहे, शॉर्ट व्हिडिओ, ते कसे वाटले नक्की सांगा. ठीक आहे मित्रांनो, मिळूया पुढच्या ब्लॉगमध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.